मणिपूरमध्ये साधारण 13 महिन्यानंतर 7 जून रोजी पुन्हा हिंसाचार उफाळून आलाय. 3-4 बोटींमधून आलेल्या दहशतवाद्यांनी मणिपूरमधील police चौक्या आणि घरांना आगी लावल्या आहेत. सुरक्षेच्या कारणास्तव 200 लोकांना मदत शिबिरात पाठवण्यात आलंय. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागून 3-4 दिवस उलटले नाहीत तोवरच मणिपूरमध्ये का सुरू झाला हिंसाचार, चला जाणून घेऊया. मणिपूरमध्ये मेईतेई आणि कुकी समाजात जमीन खरेदी विक्रीच्या कायद्यावरून 28 एप्रिल 2023 पासून हिंसाचाराची आग भडकली होती. या आगीत 150पेक्षा अधिक लोकांनी आपले प्राण गमावले, तर 3000हून अधिक लोक जखमी झाले. मध्यंतरी ही आग शांत झाली होती. मात्र 7 जून 2024 रोजी पुन्हा हिंसाचार उफाळून आला आहे. मणिपूरच्या जरीबाम जिल्ह्यात पुन्हा हिंसाचार आणि जाळपोळ सुरू झाल्यानं प्रशासनानं 7 जूनपासूनच इथं संचारबंदी लागू केली आहे. सोईबम शरदकुमार सिंग हे गुरुवारी सकाळी स्वतःच्या शेतातून बेपत्ता झाले होते. त्यानंतर त्यांचा मृतदेह आढळून आला. त्यांच्या शरीरावर जखमा असल्याचंही दिसून आलं. मृतदेह मिळाल्यानंतर स्थानिक लोकांनी जरीबाम police स्थानकाबाहेर निदर्शनं सुरू केली. त्यानंतर अवघ्या काही तासात जिल्ह्यात तणाव निर्माण झाला. निवडणुकीच्या काळात काढून घेण्यात आलेल्या परवानायुक्त बंदुका परत करण्याची मागणी लोकांनी केली. समाजकंटकांच्या हालचालींमुळे भागात दंगल होण्याची शक्यता असल्याचं लक्षात आल्यानं स्थानिक प्रशासनानं 5 किंवा त्याहून अधिक व्यक्ती एकत्र येण्यावर बंदी घातली, तर संवेदनशील भागांमध्ये अतिरिक्त जवान तैनात करण्यात येणार आहेत. अशाच ताज्या बातम्यांसह गोव्यातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.